मुलांनो, नवा दिवस नवी कथा. आजच्या कथेचं नाव आहे मनासारखा राजा. तुम्ही सगळ्यांनी ओळखलं असेल. आज शिवजयंती, मोठ्या धामधुमीमध्ये साजरा होणारा हा आपला सण. या जयंतीच्या निमित्तानं आपणा सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. 16व्या शतकामध्ये जगाला हेवा वाटावा असा ज्यांनी राज्यकारभार केला अशा शिवछत्रपतींची आज 395वी जयंती आपण या ठिकाणी साजरी करत आहोत. त्या निमित्तानं मी तुम्हाला एक बोधकथा सांगणार आणि मी जी बोधकथा सांगणार आहे ती बोधकथा शाहिस्ते खानाची जी डायरी आहे, जिला शाहिस्ते खान बुर्जी असं त्याच्या डायरीचं नाव आहे आणि त्या डायरीमध्ये लिहिलेला प्रसंग आहे, तो प्रसंग मी तुम्हाला सांगणार आहे. आपल्या सगळ्याला माहिती आहे, शाहिस्ते खान लाल महालामध्ये लपून बसला होता. ती खबर महाराजांना मिळाली आणि मिळाल्यानंतर महाराजांनी लाल महालावरती हल्ला केला. शाहिस्ते खानाला लिहून ठेवलेल्या डायरीमधला प्रसंग मी तुमच्या समोर सांगतोय. शाहिस्ते खान लिहितोय की शिवाजी महाराज वाऱ्याच्या वेगानं लाल महालामध्ये आले. लाल महालामध्ये आल्यानंतर त्यांनी खानावरती वार केला, परंतु खान तिथून निसटण्यामध्ये यशस्वी झाला. त्याने खिडकीतून उडी मारली आणि महाराजांच्या एका वारामध्ये शाहिस्ते खानाची 3 बोटं काय झाली, तुटल्या गेली. लाल महालामध्ये सगळा गोंधळ उडाला, धावाधाव झाली आणि मग धावाधाव झाल्यानंतर शाहिस्ते खानाचा हात रक्तानं बंबाळ झालेला आणि तेवढ्यामध्ये शाहिस्ते खानाची असणारी बहीण, जिचं नाव मुमताज होतं, ती मुमताज त्या ठिकाणी धावत धावत पळत आली. घाबरली होती, खूप अशी घाबरलेली होती. आली आणि तिने विचारलं शाहिस्ते खानाला, म्हणते काय म्हणते, भाईजान मेरी बेटी लापता है, भाईजान मेरी बेटी लापता है. ती ऐकल्यानंतर ती बहीण आपल्या भावाला म्हणते की माझी मुलगी बेपत्ता आहे, शिवाजीच्या माणसांना कदाचित तिला पळून तर नेलं नसेल. यावर रक्त बंबाळलेला हात घेऊन शाहिस्ते खान आपल्या बहिणीला सांगतोय, स्मित हास्य करून सांगतोय, बहिणा काळजी करण्यासारखं काही नाही. एकतर शिवाजी महाराजांची माणसं तुझ्या मुलीला पळवून नेऊ शकत नाहीत, कारण की तो राजा शिवाजी आहे आणि जरी नेली असेल तरी तो स्वतःच्या मुलीप्रमाणे तुझ्या मुलीला सांभाळील, त्याची तू अजिबात काळजी करू नकोस. बघा, आपल्या दुश्मनाविषयी, आपल्या शत्रूविषयी एवढा आत्मविश्वास असणं ही किती मोठी गोष्ट आहे. आणि नंतर थोड्या वेळानं लाल महालामध्ये तीच मुलगी एका पिंपामध्ये तिथल्या त्या घबराटीच्या वातावरणानं, त्या झालेल्या हल्ल्यामधून ती एका पिंपामध्ये लपून बसलेली होती आणि नंतर ती मुलगी काय झाली, सापडली. काय बोध घ्यायचा आहे कथेतून? आज आपल्याला खऱ्या अर्थानं या शिवाजी महाराजांसारख्या चारित्र्यवान महापुरुषांच्या आदर्शाची गरज आहे. अरे ज्या महाराजांनी मंदिराबरोबर मस्जिदीची काळजी घेतली ना, ज्या महाराजांच्या मंत्रिमंडळामध्ये सर्व जाती धर्मांच्या लोकांना प्रतिनिधित्व होतं, अरे ज्या महाराजांनी वैर संपल्यानंतर अफजल खानाची कबर प्रतापगडाच्या पायथ्याला बांधली, ज्यांनी स्त्रीचा सन्मान केला, ज्यांनी लोकहिताच्या अनेक योजना राबवल्या, दूरदृष्टी ठेवून राबवल्या, त्यापैकी आपण आजही पाहतो शिवकालीन पाणी पुरवठा योजना म्हणतो ना आपण. अरे ज्या राजानं पहिली कर्जमाफी दिली शेतकऱ्यांना, दुष्काळामध्ये पाऊस कमी झाला, पिकं कमी आली, सारा माफ करून टाकला. 26/11चा हल्ला झाल्यानंतर आपल्याला कळालं जलदुर्गचं, आरमाराचं महत्व कधी कळालं आपल्याला? जे महाराजांना 400 वर्षापूर्वी कळालं होतं ते आपल्याला आता 26/11 जो हल्ला झाला का नाही, अजमल कसाब, त्या हल्ल्यामध्ये आपल्याला त्या किल्ल्यांचं, त्या आरमारांचं महत्व कळालं. बरोबर आहे की नाही? आपला हा राजा कुठल्याही धर्माविरुद्ध नव्हता, कुठल्या जातीविरुद्ध नव्हता, तो फक्त आणि फक्त होता अन्यायाच्या विरुद्ध. पुनश्च एकदा सर्वांना शिवजयंतीच्या माझ्याकडून भरभरून शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद.